जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये.
सर्वप्रथम मा जिजाऊ आणि छत्रपती शिवरायांना विनम्र असं अभिवादन करते. आज या ठिकाणी जवळजवळ 5-6 वर्षानंतर मला या आपल्या मेळाव्यासाठी येण्याचा हा योग आलेला आहे. मी भाग्यवान समजते स्वतःला की मी या कुणबी मराठा समाजामध्ये जन्म घेतला, कारण एवढी मोठी शक्ती या महाराष्ट्रामध्ये कुणबी मराठ्यांच्या माध्यमातून उभी आहे आणि अख्खा महाराष्ट्र चालवण्याचं काम सुद्धा हे कुणबी मराठी आपणच सगळे करतो आहोत. आज हा जो काही मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे, कुणबी मराठा स्नेह संमेलन सोहळा, आणि या स्नेह संमेलन सोहळ्याचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे लाडके, आवडते, धडाडीचे, अजून काय म्हणू, आणि 12-15 वर्षापासून कुणबी मराठी माणसांना एकत्र करण्याचा विडा ज्यांनी उचललेला आहे असे अध्यक्ष गिरीश भाऊ जाधव, त्याचबरोबर आपल्या सगळ्यांची सेवा करणारे आणि डॉक्टर म्हटलं तर सेवाभाव आलाच, असे डॉक्टर आनंद भगत साहेब, मंचावर उपस्थित प्रभाकरराव इंगळे, मंचावर उपस्थित राजेंद्र भाऊ वानखडे, त्याचबरोबर उपस्थित व्यंकटरावजी भोसले, उपस्थित व्यंकटरावजी जाधव आणि मंचावर ते या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व कुणबी मराठा महासंघाचे जे काही आपले पदाधिकारी आहेत त्यापैकी विशंभरराव धोपटे आहे, व्यंकटराव माकणे आहेत, प्रकाशभाऊ पावडे आहेत, विजयाताई लुंगारे आहेत. संपूर्ण मंच आणि जमलेल्या माझ्या सगळ्या सोयऱ्या बांधवांनो आणि भगिनींनो, सगळे सोयरे आहोतच आपण, फक्त आता थोडीशी दुरुस्ती करणं बाकी आहे, बरोबर आहे की नाही? आणि एवढ्या मोठ्या संख्येने जेव्हा मराठा समाजातले, कुणबी समाजातली मंडळी एकत्र होत असते, त्यावेळेला निश्चितच राजकीय व्यक्तींना सुद्धा निर्णय घेण्यासाठी सरसावावं लागतं. ते सरसावतात, समोर येतात. आणि आता जरांगे पाटलांचा एवढा मोठा एका साईडला फोटो मी टाकलाय, इकडे आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेब, एवढी प्रेरणा तुमच्या मागे असल्यानंतर कशाची तुम्हाला कमी आहे? आणि शेवटी कुठलंही काम हे प्रेरणेने होत असते, लक्षात घ्या. एक माणूस काहीही करू शकत नाही, एकटी भावना गवळी काहीही करू शकणार नाही. जोपर्यंत समाजामधली हे गोतावळा माझ्यासोबत उभा राहणार नाही तोपर्यंत मी काही करू शकत नाही. त्याच पद्धतीने समाजातला प्रत्येक माणूस समाजासाठी जोपर्यंत एकवटणार नाही, आणि आज रोजी आपण बघतोय तो एकवटलेला आहे. जरांगे पाटील त्याच्यामधले माध्यम जरी असतील तरी आज समाज हा एकत्र येतोय. ही आपल्यासाठी फार महत्वाची गोष्ट आहे बांधवांनो. आणि म्हणून मी या ठिकाणी आता चर्चा करत होती जाधव भाऊंसोबत आणि त्यांना मी बोलले, म्हटलं आता आपल्या मागण्या काय काय आहेत? ते म्हटले एकच मागणी आहे ताई, आणि ज्या मागणीसाठी आम्ही रण पेटवलेला आहे. मी म्हटलं ती मागणी जी आहे त्या मागणीसाठी माझे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन वाटचाल सुद्धा केली. आणि जी व्यक्ती आज महाराष्ट्रामध्ये काम करते आहे, सामान्य माणसासाठी काम करते आहे, आणि म्हणून या विषयावरती सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री हे शिंदे सरकार लक्ष देऊन आहेत. त्यामुळे तुम्ही कुठलंही किंतु परंतु मनामध्ये ठेवू नका, कारण जरांगे पाटलांचा सुद्धा विश्वास हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांवरती आहे आणि तुम्ही सुद्धा विश्वास असू द्यात. तसं जर पाहिलं तर मी सुद्धा शिवसेनेचे कार्य करणारी एक शिवसैनिक म्हणून मी काम करते आहे. अनेक वर्षापासून, मी छोटी होती तेव्हापासून मी शिवसेना बघितली. माझ्या वडिलांनी सामान्य माणसासाठी काम केलं, लढायला त्या ठिकाणी उभे केलेत आणि त्यांचा आदर्श घेऊन या ठिकाणी राजकारण आणि समाजकारण करत असताना शेवटच्या आपल्या माणसाला कसा न्याय मिळवून देता येईल त्या संदर्भामध्येच मी सातत्याने विचार केला आणि सातत्याने मी लढले. आणि म्हणून मला अभिमानाने सांगावं असं वाटतं, एक वेळ नाही, दोन वेळ नाही, तीन वेळ नाही, चार वेळ नाही, तर मला पाच पाच वेळेला या सगळ्या बांधवांच्या भरोशावरती आपण मला या ठिकाणी खासदारकी बहाल केलेली आहे.
खऱ्या अर्थाने मी आता काका मला इथे भेटलेत आणि ते मला म्हटले की ते ताई, आमचं ते कुणब्यांचं जरा बघा तुम्ही. मी असा काकांना सल्ला दिला, अर्थात मराठवाड्यामध्ये कुणब्यांच्या तिकडच्या विदर्भामधल्या खूप मोठ्या संख्येने मुली इकडे आहेत, पण काय आहे ना, आम्ही विदर्भीय लोक थोडेसे साधे भोळे गरीब लोक आहोत, बरोबर आहे की नाही? आम्हाला असं वाटतं की आमच्या पोरी जर इकडे आल्या तर मोठ्या घरी पडतील, बरोबर आहे की नाही? इकडे सगळे मोठी मंडळी आहे मराठवाड्यामध्ये. जाधव बरोबर की नाही? जाधव सांगत होते ही जागा ताई आपली, ही शाळा आपली आहे. तर काय ऐश्वर्य आहे म्हटलं, काय पाहावं लागते इकडे. इकडे सगळे मराठे कसे मोठे मराठे आहेत. आणि म्हणून मी असं सांगत होते काकांना की काका, असं केलं तर चालेल का, थोडं मोठ्या संख्येमध्ये कुणबी समाजाच्या सगळ्या मुली इकडे आपण आणू, म्हणजे आपल्या याच्यात कुणबी काहीतरी लिहून येईल. आणि सरकारने आता महिलेचं नाव कंपल्सरीच केलेलं आहे. आता मुलाच्या नावाच्या समोर, आपल्या नावाच्या समोर आपण आईचं नाव लिहितो की नाही? आता आपण सगळेजण, मी सुद्धा शपथ घेतली तेव्हा मी म्हटली माझ्या आईचं नाव मी घेतलं, वडिलांचं नाव तर आहेच, परंतु माझ्या आईचं सुद्धा नाव घेतलं. आणि म्हणून पटलं तर बघा बरं का, असं काही मी असं तुम्हाला जबरदस्ती करत नाही, पण तिकडे विदर्भातल्या पोरी चांगल्याच आहेत हे मान्य करावंच लागेल. आहेत की नाही चांगल्या? मग तुम्ही काय बोलूनच राहिले, आमच्या पोरी काय भांडतात गिंडतात का काय? तुम्ही काही बोलतच नाही राव इकडे. पण एक गोष्ट मात्र तेवढीच खरी की इकडचे जवाई तिकडे येऊन कब्जा करतात, त्याचं काय करायचं ते सांग. हे काय गिरीश भाऊ बरोबर नाहीये की नाही? बरोबर आहे की नाही? मी काय बोलली तुम्हाला समजलं असेल कदाचित, पण काय होतं तरी आम्ही तुम्हाला स्वीकारतो, काही अडचण नाही. आमचं मन मोठं आहे, कारण आमच्या पोरी इकडे दिलेल्या आहेत, म्हणून आम्हाला जावायची थोड्याशी जास्त सरबराई करावं लागेल, त्यांच्यासाठी जास्त काम करावं लागेल, काही हरकत नाही, आमचं मन मोठं आहे. आणि तुम्हाला मी सांगते की आज रोजी मी तुमच्या सगळ्यांच्या समोर उभी आहे, समाजाची प्रतिनिधी म्हणून उभी आहे. आणि मला परत एकदा या विधान परिषदेवर ते माझ्या मुख्य नेत्यांनी घेतलं आणि तुम्ही जशा पद्धतीने मला या ठिकाणी आग्रहाने बोलवलं, कारण तुम्हाला माहित आहे ज्या वेळेला माझ्या तिकिटाचा विषय होता तेव्हा मी नेहमी सांगत होते मेरी झाशी नाही दूंगी, कारण मी लढवय्या खासदार आहे, एक महिला आहे, मला काय रेडीमेड काहीच भेटलेलं नाही. मी संघर्ष केला, आजही मी संघर्ष करते आहे आणि मला रेडीमेड काही भेटलेलं नाही. आणि म्हणून तुम्हाला असं वाटलं की ताईसारखी एखादी झाशीची राणी, आमची ताई तारा राणीच्या आमच्या ब्रिगेडने या ठिकाणी माझा सत्कार केला, म्हणून मी विचारलं की झाशीची राणी कोण आहे याच्यामध्ये, कोण आमची झाशीची राणी आहे? आणि मी तर असं म्हणेल की या काळामध्ये अनेक महिला ज्या पद्धतीने चांगला समाजामध्ये काम करतायत, राजकारणामध्ये काम करतायत, अनेक क्षेत्रामध्ये काम करतायत, ही जी काही महिलांना हे जे काही वरदान मिळालेलं आहे ते निश्चितच तारा राणीच्या माध्यमातून असू दे, झाशी राणीच्या माध्यमातून असू देत. आणि म्हणून मी विचारत होते गिरीश भाऊला, मी बोलत होते की ठीक आहे, आपण सगळ्यांचा विषय केला, आता आपल्या समाजामध्ये आपल्या महिलांना आपण काय आरक्षण देणार ते सांगा. माझं तर म्हणणं असं आहे समोर जाऊन, हे आरक्षणाचा विषय आपला आहे, कुणबींचा विषय आहे, पण त्याच्यामध्ये आमच्या महिलांना, ह्या ज्या भगिनी आहेत त्या भगिनींना समोर करण्यासाठी समाज किती पद्धतीने त्यांना पाठबळ देते आणि तुम्ही आम्हाला किती आरक्षण देणार ते आता तुम्ही बोललं पाहिजे. इकडे महिलांनी तर जय जयकार करायला पाहिजे सगळ्या गोष्टी, आगे बढो महिला, आगे बढो, झाशी राणी आगे बढो. तुम्ही अशा मागे राहून कसं चालणार आहे? एक भावना गवळी लढून चालणार नाही, तर अनेक माझ्या भगिनी या ठिकाणी समाजामध्ये तयार झाल्या पाहिजेत आणि समाजासाठी ते लढल्या पाहिजे. ज्या पद्धतीने या मंचावर उपस्थित असणाऱ्या प्रत्येक माणसाला असं वाटतं की आपला समाज हा कुठेतरी समोर गेला पाहिजे, आपल्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय हक्क मागण्यासाठी आपण प्रत्येकाने रस्त्यावर उतरलंच पाहिजे. शेवटी अधिकार आहे आपला, सरकार दरबारी प्रत्येक माणसाला मागण्याचा अधिकार आहे आणि त्या अधिकाराने आपण निश्चित या ठिकाणी मागणी केली पाहिजे. आज माझ्याकडे हे पॅम्पलेट मी जेव्हा पाहत होते आणि माझ्याकडे जे निवेदन आलं त्यावरून मी तुम्हाला सांगते, गिरीश भाऊ काही चिंता करू नका, मुख्यमंत्री साहेब देणारा माणूस आहे. आणि तुम्ही पहिला विषय या ठिकाणी मांडलाय तो म्हणजे कुणबी मराठा समाजातील शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक मागासलेपणा जो काही कमी करायचा त्यासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालं पाहिजे आणि निश्चित ते पुढच्या काळामध्ये होईल आणि त्याची गॅरंटी मी घेते. कारण तुम्ही बघितलं, दिव्यांगासाठी महामंडळ काढले, अनेक समाजासाठी महामंडळ काढले, मग कुणबी समाज जर एखादं महामंडळ मागत असेल तर ते 100% दिल्याच गेला पाहिजे. या भूमिकेच्या सोबत मी तुमच्यासोबत खंबीरपणाने या ठिकाणी उभी आहे. राहिला विषय तुम्ही या ठिकाणी सांगत असताना आपल्या मनोगतामध्ये बोललात की या ठिकाणी भवन निर्माण झालं पाहिजे आणि त्यासाठी जागा सुद्धा दिलेली आहे. सगळ्यांचा हातभार त्या ठिकाणी लागेल. माझ्यासोबत आलेली जी काही मंडळी आहे पुसदवरून, काळे भाऊ असतील, आरगडे भाऊ असतील, यांना विचारा, 2 कोटी रुपये मुख्यमंत्र्यांकडनं घेऊन पुसदमध्ये मोठं सामाजिक सभागृह आम्ही बांधून राहिलो. 2 कोटी रुपये मी त्या ठिकाणी दिले. खासदार निधीतले तर दिले 50-50 लाख रुपये, परंतु सगळ्यात मोठा विषय असतो आपल्या समाजाचा आणि तो असतो जागा. जागा उपलब्ध होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि म्हणून या ठिकाणी जी जागा उपलब्ध करून दिली त्या आमच्या बांधवाचं मी खूप खूप मनातून या ठिकाणी स्वागत करते, त्यांना अभिनंदन त्यांचं करते, धन्यवाद त्यांना देते की समाजासाठी हे काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. अर्थात आम्ही राजकीय लोक जेव्हा काम करत असतो त्यावेळेला आम्हाला सगळ्यांना सोबत, 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालावं लागतं. छत्रपती शिवाजी राजांनी ज्या पद्धतीने हे स्वराज्य स्थापनेसाठी 18 पगड जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन हे स्वराज्य स्थापन केलं, त्या पद्धतीवर काम करत असताना आम्ही हे विसरत नाही की मी मराठा कुणबी आहे आणि पहिलं काम मला मराठा कुणबी माणसासाठी करायचं आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही काम करत असताना या सगळ्या लोकांना शेवटी आपण हे सगळे लोक गावामधले मोठे माणसं आहोत. मराठा कुणबी म्हटलं की गावामधले मोठ्या संख्येने लोक त्यांच्या घरापर्यंत येणार, त्यांना मागणी करणार, आपण देणारे आहोत. परंतु आज अशी परिस्थिती काही काळाने असू द्या, काय ज्याला काही जे काही कारण असतील त्या कारणाने जी परिस्थिती निर्माण झाली त्यामध्ये निश्चितच आपली जी काही मुलं आहेत त्या भविष्यासाठी त्यांच्यासाठी आपल्याला आता हे काम करायचं आहे. कारण आता पहिल्यासारखी सगळीच परिस्थिती राहिली नाही आणि म्हणून हा मराठा कुणबी समाज या ठिकाणी मागणी सरकार दरबारी करते की जो समाज आतापर्यंत देणारा म्हणून आपण सगळेजण पाहिलो, आजही आपला समाज देण्याचं काम करते आहे, परंतु परिस्थिती तशी निर्माण झाल्यामुळे या ठिकाणी आम्हाला मागणी करावी लागते. आणि या ठिकाणी तुमचे जे काही तुम्ही म्हटलेलं आहे इकडे की जो कुणबी मराठा क्या की बात करेगा वही महाराष्ट्र में राज करेगा, बाबा आम्ही कुणबी मराठ्याचीच बात करतो, आम्ही काही कुणबी मराठ्याची बात सोडलेली नाही आणि नुसती बातच नाही तर त्याच्यावर ते निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा ठेवणारे आम्ही सगळे लोक आहोत. आणि म्हणून मी या निमित्ताने आपल्या सगळ्यांना सांगते की तुमच्या मनामध्ये काय आहे ते मला मी ओळखलेलं आहे. तुम्हाला माहित आहे की भावना गवळी तिकडे यवतमाळ, तिकडे वाशिम, तिकडे पुसा त्या भागामध्ये एवढी लढते आणि मग एखाद्या लढवाया महिलेच्या हातामध्ये जर तलवार दिली ती तलवार किती सपा सपा चालेल, बरोबर आहे की नाही? ही भावना तुमच्या मनामध्ये कदाचित आली आणि तुमची भावना या भावनांनी ओळखली आणि म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला सांगते आहे की निश्चित आपल्या समाजासाठी, मराठ्यांसाठी, कुणबी समाजासाठी मी लढण्याची ही भूमिका पहिलीही माझी होती. आणि ज्या ज्या वेळेला आपल्या एखाद्या मराठा कुणबी समाजातले मुलं असतील, महिला असतील, आपले कोणी राजकीय लोक असतील, त्यांच्यासाठी प्रत्येक वेळेला माझी एक आगळी वेगळी भूमिका राहिलेली आहे. आणि त्या भूमिकेतूनच आपल्या सगळ्यांसाठी पुढच्या काळामध्ये सुद्धा त्या विधान परिषदेमध्ये विषय मांडणं असेल किंवा तुमच्या अनेक ज्या काही तुम्ही योजनांची मागणी करता, महामंडळाची मागणी करता, भवनाची मागणी करता, वसतिगृहाची मागणी करता, हे काही मोठं नाही आहे सरकारसाठी. आणि निश्चित मी तुम्हाला सांगते 100% या सगळ्या गोष्टीच्या पाठीशी मी खंबीरपणाने उभी राहील. आणि तुम्ही जे जे काही या ठिकाणी तुमच्या या सगळ्या मागण्यामध्ये मला या ठिकाणी लिहून दिलेलं आहे त्या प्रत्येक मागणीच्या पाठीशी मी उभी राहणारच नाही, तर ह्या मागण्या पूर्ण करण्यासाठी तुमच्या शिष्टमंडळाची एक परत एकदा भेट मुख्यमंत्री महोदयांसोबत सुद्धा मी करून देणार आहे.
मुख्यमंत्री महोदयांसुद्धा त्यांच्याकडे सुद्धा ह्या मागण्या आपण तुमच्या माध्यमातून करूया आणि अशा पद्धतीने समाजामध्ये परिवर्तन निर्माण करण्याचं, समाजाला खंबीरपणाने त्याच्या पायावर उभे करण्यासाठी सरकारची जी काही मदत पाहिजे, जे आर्थिक महामंडळ आपल्याला पाहिजे, जे वसतिगृह आपल्याला पाहिजे किंवा ज्या काही मागण्या आपण समाजासाठी केल्या, भवन निर्माण झालं पाहिजेत आणि अशा पद्धतीने विदेशामध्ये सुद्धा जाण्यासाठी मुलांना आपल्या त्या ठिकाणी स्कॉलरशिप असेल किंवा मदत असेल ती सरकारने दिली पाहिजेत. गिरीश भाऊ, एकदा महामंडळ निर्माण होऊ द्या, अख्ख्या गोष्टी त्या महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला समाजासाठी करता येतील आणि आपण त्या निश्चित करू, हा विश्वास या निमित्ताने तुम्हाला तुमची भगिनी देण्यासाठी आली. तुमची भगिनी म्हणून या ठिकाणी मी हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देते की तुम्ही मांडलेल्या ज्या मागण्या आहेत ह्या काही फार मोठ्या मागण्या नाही आहेत. सगळ्या सोयऱ्याचा विषय शिंदे साहेब हाताळतील आणि बाकीचे सगळे विषय भावना गवळी हाताळेल. माझं असं म्हणणं आहे, मी आता छत्रपती शिवाजी राजेंचा पुतळा वाशिममध्ये उभा केला, त्याच्यानंतर मी अकोल्यामध्ये समाजाचं एकत्रीकरण करते आहे. आम्ही आता आमची एक मीटिंग झाली एक 15 दिवसापूर्वी आणि मी असं ठरवलं की आपण बऱ्याच वेळेला एवढ्या वर्ष राजकीय प्रवासामध्ये असतानाही आपण ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे ते केलेलं नाही आणि म्हणून बऱ्याच वेळेला असं होतं राजकीय माणसाचं की तो इतका अडकून जातो त्याच्या मतदारसंघामध्ये, बाहेर त्याला पाहायलाच फुरसत मिळत नाही. आणि म्हणून आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये हिंगोली असेल, आपलं नांदेड असेल, तिकडे इकडून गेलं तर यवतमाळ असेल, वर्धा असेल किंवा विदर्भाचे तिकडचे भाग असतील, इकडचे बाकीचे काही जी काही मंडळी आम्हाला बोलवेल तर निश्चित आम्ही येऊ. आपण जे काही विषय मांडलेले आहेत त्याला पाठबळ देण्याचं काम या ठिकाणी निश्चित मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी करेल असा विश्वास आपल्या सगळ्यांना देते. आज या ठिकाणी जे काही पुरस्कार विविध क्षेत्रामधली नावलौकिक असलेली काही मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे, त्यांचा सुद्धा आपण सत्कार करणार आहोत आणि त्यांचं सुद्धा अभिनंदन मी या निमित्ताने करते. अर्थात तुम्हाला मी एक गोष्ट सांगते की मराठा कुणबी समाज म्हणजे रत्नाची खाण आहे. मराठा कुणबी समाजामध्ये अनेक रत्न आहेत, त्यांच्यावरती हे बघा एक रत्न आहे इकडे डॉक्टर साहेबाच्या रूपाने, ते एक रत्न आहे इकडे जाधव साहेबाच्या रूपाने. हे काय रत्न कमी आहेत का? मराठा समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अत्यंत चांगलं काम उभं करणारी अनेक मंडळी आहे, परंतु काही मंडळी आर्थिक परिस्थितीने थोडीशी कमकुवत झाल्यामुळे आपल्याला शासन दरबारी गिरीश भाऊ मागणी करावी लागते. फक्त आता काही थोडीफार आपली जी परिस्थिती चांगली होण्यासाठी मी तुम्हाला सांगते, एक तर आता विदर्भातल्या पोरी जास्तीत जास्त इकडे केल्या पाहिजेत.
माझं असं म्हणणं आहे, तुम्हाला पहिलेही सांगितलं, पटलं तर बाबा ऐका, मी तुमची भगिनी म्हणून सांगते, नेता म्हणून बोलत नाही. मी तुमची भगिनी म्हणून या ठिकाणी बोलते आहे. आणि म्हणून मग आपल्याला आता तुम्ही राजकारणामधल्या मुली आपले उभ्या केल्या की येतात काही नाही, कुणबी सर्टिफिकेट तिकडचं घेऊन होतात की नाही सभापती? सांगा बरं, माझ्या भगिनी किती जणी सभापती झाले? हात वरते करा बरं. हे बघा बरं, किती सभापती, एक, दोन, तीन. हे सगळ्या विदर्भातल्या सगळ्या मुली आल्या इकडे, मोठे मोठे पदं घेतले. तुम्ही लक्षातच नाही घेऊन राहिले मी काय म्हणते. तर याच्यावर पण चिंतन करण्याची विषय, याच्यावर एक बैठक झाली पाहिजे आपली. आणि आता जास्तीत जास्त संबंध तिकडे झाले पाहिजे. हे मराठवाडा आणि विदर्भ असा घट्ट नातं निर्माण झालं पाहिजे. आपलं नातं आहेच सगळ्या सोयऱ्याचं, पण ते अजून घट्ट झालं पाहिजे. या पद्धतीने आता आपल्याला पुढची आखणी करावी लागेल आणि बाकीचं राहिलं सुईला सरकारकडनं आपण करून घे. माझी भाषा कशी विदर्भीय भाषा आहे ना, मराठवाडी भाषा नाही आहे माझी, विदर्भातली भाषा आहे, थोडी ती रफ अशी आहे. तुमची कशी थोडी गोड भाषा आहे, आमची थोडी रफ भाषा आहे, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून अशा पद्धतीने या ठिकाणी जर आपण काम केलं तर मला वाटतं अनेक विषय या ठिकाणी समाजातली मंडळी बसूनच आपण या ठिकाणी सोडू शकतो. आणि आपल्या समाजामध्ये तेवढी ताकद आहे की आपल्या समाजाने नुसता आवाज दिला तर ओ देण्याचे अनेक समाज कामं करतात. ही ताकद आपल्या आजही आपल्या त्या समाजामध्ये आहे. आणि आज आपला समाज जरी थोडासा कमकुवत झाला असेल तर त्या समाजाला परत एकदा ताठ मानेनं उभा करण्यासाठी आपल्या समाजातल्या लोकांना, आपल्याच मंडळीला समोर या ठिकाणी जावं लागणार आहे. आणि आपण ते गेलं पाहिजेत, आपण सगळे मिळून. असं मी म्हणणार नाही की मला कोणचं क्रेडिट पाहिजे, मला क्रेडिट काय नको. मी इतक्या वर्षाचं काम करते. माझ्या वडिलांची शिकवण आहे की आपण कुठलंही पद डोक्यामध्ये ठेवायचं नाही, तर आपण जमिनीवर ते राहून काम करायचं. मी ही शिकवण घेऊन समोर आलेली आहे. एक कार्यकर्ता म्हणून मी काम करते, नेता म्हणून माझ्या डोक्यामध्ये हवा गेलेली नाही. कदाचित मी सहाव्या वेळेला निवडून आली असती तर केंद्रातली कॅबिनेट मंत्री मीच असते. पण तुम्ही या ठिकाणी सांगितलं, कदाचित भविष्यामध्ये राज्यातलं असू शकते, काय सांगता येत नाही की वेळेमध्ये काय दडलेलं आहे, काळामध्ये काय आहे, कोणी पाहिलेलं नाही. पण एक मात्र या निमित्ताने मी सांगायला विसरणार नाही की काय होऊ द्या, मला कोणी किती काही रोखलं तरी मी काही थांबणारी, रुकणारी महिला नाही. तुमची भगिनी पण खंबीरपणाने उभी राहणारी आहे. आणि म्हणून त्याच ताकदीने या समाजाच्या पाठीशी उभे राहण्याचं काम भविष्यामध्ये मी करेन. कारण मला कामच एवढं आहे, समाजाची सेवा करायचं, मतदारसंघातल्या लोकांची सेवा करायचं. आणि तुम्हाला मी सांगते, एखादा विषय मी हातामध्ये घेतला तर मी सहजासहजी तो विषय सोडतच नाही.
उगीच काय बोलाचीच कडीन बोलाचाच भात, ते काही मी आतापर्यंत केलेलं नाही. आणि म्हणून जनतेने सुद्धा भरभरून माया आणि प्रेम मला दिलेलं आहे. तुमच्या लोकांची माया आणि प्रेम माझ्यावर आहे, म्हणून तुम्ही मला या ठिकाणी बोलवलेलं आहे. तुमचं पण प्रेम आहे माझ्यावर, ते माया आहे भगिनी म्हणून, आणि म्हणून तुम्ही बोलवलं आहे. आणि निश्चित मी तुम्हाला या निमित्ताने सांगते की तुम्ही जो विश्वास माझ्यावर ते दाखवला, जे तुमचं प्रेम या ठिकाणी माझ्यावर ते दाखवलं, ते काही मी वाया जाऊ देणार नाही. आणि आपल्या सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी कुणबी मराठ्यांचे जेवढे काही प्रश्न आहेत ते प्रश्न निश्चित आपण सोडू. पहिला आपलं टार्गेट असलं पाहिजे की आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालं पाहिजे आणि त्या माध्यमातून मग तुमचे भवन असतील, तुमचे विद्यार्थ्यांचे हॉस्टेल्स असतील, विदेशामध्ये पाठवण्याचा विद्यार्थ्यांचा विषय असेल, ते सगळेच्या सगळे प्रश्न त्या महामंडळाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी सोडू. आणि बाकीचा विषय तुमच्या मनामधला जो आहे तो निश्चित मुख्यमंत्र्यां साहेबांच्या कानावर ते परत एकदा टाकेल. आणि आमचे मुख्यमंत्री साधे काय साधेच माणसं आहेत, काय म्हणावं त्यांना, इतकं काम करतात 18-18 तास. आम्हीच कधी कधी गेलो तर असं वाटते की किती त्रास द्यावा साहेबाला आम्ही तरी. 18-18, 20-20 तास काम करणारे मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभले. आज कदाचित या कार्यक्रमाला चव्हाण साहेब असते तर अजून आनंद आला असता, कारण मागच्या वेळेला मी आले होते तेव्हा आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब या कार्यक्रमाला होते. आज कदाचित रेल्वे मंत्री आले असल्यामुळे ते येऊ शकले नसतील असोत, परंतु एक मोठं व्यक्तिमत्व आपल्या जिल्ह्याला लाभलंय. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. शंकररावजी चव्हाण साहेबांचं तर एवढं मोठं काम आहे की त्याची तुलना होऊ शकत नाही. म्हणून भारतरत्न ही जी मागणी तुम्ही करताय ती रास्त मागणी आहे. त्या मागणीला सुद्धा मोदी साहेबांपर्यंत पोहोचवण्याचं काम मी करेल. कारण असं नाही मी मोदी साहेबाला राखी बांधते म्हणजे काही जाऊन सांगायचं असं नाही, पण जे आहे ते निश्चित त्यांच्या कानावर आम्ही टाकलं पाहिजे, त्यांना बोललं पाहिजे. आणि काही गोष्टी अशा असतात की महिला म्हणून भाऊ लोक ऐकतात आणि बहिणीचा अधिकार हा गिरीश भाऊ मोठा आहे की नाही, जास्त आहे की नाही? काही बहिणी आमच्या भांडत नाही. भांडता का बहिणी तुम्ही सगळ्या? आपल्याला भांडण भावाला करायचं नाही. लाडक्या बहिणी लाडके भाऊ असे गुणागोविंद्याने राहिले पाहिजेत, असं काम आपल्याला करायचं आहे. भांडायचं ते फक्त समाजासाठी, भांडायचं फक्त ते समाजासाठी, आणि समाजाला काय काय मिळवून घेता येईल त्यासाठी आता ही आगेकूच आपली आपण सुरू केलेली आहे, ती आता थांबता कामा नये, एवढंच या निमित्तानं सांगते. बोलण्यासारखं तर खूप आहे, सांगण्यासारखं तर खूप आहे, पण ते बोलण्यापेक्षा आपण कृतीवर ते लक्ष देऊ, आपण कृतिशील बनू आणि समाजासाठी या ठिकाणी निश्चित चांगले निर्णय या ठिकाणी सरकारला सुद्धा घेण्यासाठी आपण भाग पाडू, एवढंच या निमित्ताने बोलते. आणि रक्षाबंधन आत्ताच झालेलं आहे आणि म्हणून रक्षाबंधनाच्या निमित्ताने माझ्या सगळ्या सगळ्या सोयऱ्या भावांना या ठिकाणी मी खूप खूप शुभेच्छा देते आणि या ठिकाणीच माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.